मित्रांनो, 8 एप्रिल पासून टेनिसची एक महत्वाची इंटरनॅशनल स्पर्धा रंगणार आहे आणि तेही आपल्या पुण्यात. बिली जीन किंग कप नावाच्या या टेनिस टुर्नामेंटमध्ये भारतीय तसेच देश विदेशातल्या टॉप खेळाडू आपल्याला बालेवाडीच्या स्टेडियमवर दिसणार आहे. नमस्कार, मी मानसी आणि बिली जीन किंग कप 2025 बद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हा बिली जीन किंग कप, ज्याला पूर्वी फेड कप या नावानं ओळखलं जायचं, हा महिलांसाठी सगळ्यात प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धांपैकी एक आहे. यात विविध देशांमधून एकदम अव्वल क्रमांकाच्या खेळाडू सांघिक स्वरूपात स्पर्धा करण्यासाठी एकत्र येतात. जशी प्रतिष्ठा डेव्हिस कपला आहे, तसाच टेनिसच्या महिला विभागात हा कप समतुल्य आहे. मागच्या वर्षी पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना इथे खेळल्या गेलेल्या Billie Jean King Cup 2024 आशिया ओशनिया ग्रुप 1 मध्ये भारतानं तिसरं स्थान पटकावलं होतं. त्यामुळे आता याही वर्षी भारतातल्या टॉप महिला प्लेयर्सचा आपला स्क्वॉड रेडी आहे आणि या भारतीय टेनिस खेळाडू राऊंड रॉबिन फॉर्मॅटमध्ये खेळणार आहे चायनीज तैपेई, हाँगकाँग चायना, कोरिया रिपब्लिक, न्यूझीलंड आणि थायलंड या देशांतल्या टॉप प्लेयर्सशी. बघूयात आपल्या भारतीय संघात कोणकोणत्या खेळाडू आहेत. आशिया क्रीडा स्पर्धेतील कांस्य पदक विजेती अंकिता रैना आपल्या भारतीय टेनिस संघाचं नेतृत्व करणार आहे आणि तिच्यासोबतच आपल्या संघात आहे सहजा यमलापल्ली, श्रीवल्ली रश्मिका, भामी दीप्ती, वैदेही चौधरी आणि डबल्समधील स्पेशलिस्ट प्रार्थना ठोंबरे. तसंच आपल्या भारताची टीनेजर स्टार प्लेयर माया राजेश्वरन रेवती ही राखीव खेळाडू म्हणून असणार आहे. विशाल उप्पलची संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे आणि प्रशिक्षक असणार आहे राधिका कानिटकर. तर अशी आहे आपली एकदम कमाल भारतीय महिला खेळाडूंची टीम आणि बिली जीन किंग कपसाठी आता हे सगळे प्लेयर्स सज्ज आहेत. न्यूझीलंडची लुलू सन, थायलंडची मनाचाया सवांगकाऊ अशा एकाहून एक ताकदीच्या खेळाडू आपापल्या संघासाठी खेळणार असल्यानं या टेनिस स्पर्धा चुरशीच्या होणार हे नक्कीच आहे. पुण्यात पहिल्यांदाच ही स्पर्धा होते आणि तब्बल 25 वर्षांनी महाराष्ट्राला इतकी मोठी इंटरनॅशनल स्पर्धा आयोजित करण्याचा मान मिळतोय आणि ही गोष्ट आपल्यासाठी नक्कीच अभिमानाची आहे. तर बिली जीन किंग कप मध्ये खेळण्यासाठी सज्ज झालेल्या आपल्या टॉप क्लास भारतीय संघाला AGC sports कडून शुभेच्छा. आणि क्रीडाविषयक असेच ट्रेंडिंग अपडेट्स मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.